सायबर चला देशी में भाव, बेबी में फोर व्हीलर गाड़ी में भाव, तारक मड़ा साक्षी माझं नाव पोरी.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपला आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी ना shoot करणार आहे मकर संक्रांतीचा. आणि आमची कॅसी बघा कशी भुकू लागली, कोणाला भुकती ते पण बघा. आणि भुकती कोणाला आहे, करणला. बाहेर चालला म्हणून. सो तर मी आता जाणार आहे मेकअप करण्यासाठी आणि मेकअप केल्यावर मी तुम्हाला माझा पूर्ण लुक दाखवेलच, कारण मी परत घरी येणार आहे आणि घरून मला दुसरे कॉस्ट्युम पण न्यायचे, तर ते पण नेणार आहे. तर चला आपला ब्लॉग न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर फ्रेंड्स, जस्ट मी पार्लरमध्ये आली आहे, तर चला मी तुम्हाला भेटवते ज्या की सलूनच्या ओनर आहे त्यांच्यासोबत. ताई कशी आहे? तर माझा आजचा मेकअप आहे ना, तर ताई करणार आहे, तर नंतर मला कमेंट करून नक्की सांगा मेकअप कसा झाला आहे तो. तर चला आपण मेकअपला स्टार्ट करू. आणि हा पण सोबत आहे, जे की आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या दोघांचा पण shoot असणार आहे आणि माझ्यासोबत तो दिसणारच आहे तुम्हाला, जो की लास्ट टाइम काली बिंदी सॉन्गचा shoot केला होता आम्ही, त्याच्यात सुद्धा तो होता आणि आज पण तो असणार आहे. तर आपला ब्लॉग न स्किप करता बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि तिथे पण मी लोकेशनवर गेल्यावर पण तुम्हाला दाखवणार आहे की तिथे काय काय होणार आहे, कसं कसं होणार आहे. तर न स्किप करता बघा. तर चला आपण मेकअपला स्टार्ट करू. फ्रेंड्स, जे की मी ही साडी घालणार आहे आणि आता आम्ही बनवणार आहे बिफोर आफ्टरचे रील्स. तर चला, ते तर नाही दाखवू शकत कारण की रील्स त्याच्यातच बनवणार आहे.
मी नको येऊ का?
नाही नाही, तुम्ही चालता.
हम्म, केलं मी स्टार्ट.
तुम्ही काय मेकअप थोडंसं असं करता येईल आता परत मग ठीक आहे, डन
डन.
हम्म, डन.
खरंच खूप छान मेकअप झालाय ताई. आणि खरंच ना, म्हणजे तुम्ही एकदम असा सिम्पल, मला जसा हवा होता, म्हणजे आईज मेकअप जो झाला एकदम असा बसबस नको होताय मला, तर एकदम असा सिम्पल लागत होता, लाईट लाईट सेम सेम तसाच झालाय माझ्या मनासारखा. आणि खरंच खूप छान मेकअप केलाय तुम्ही, शब्दात पण सांगता येणार नाही एवढा छान आहे आणि खरंच खूप आवडला मला.
Thank you. Okay, thank you.
अशी काही मी दिसतीये बघा, कसं दिसतोय माझा लुक कमेंट करून नक्की सांगा. हे आपले मॉडेल जे की करण सर तुम्ही बघू शकता, जे की कंटिन्यू माझा shoot करतात. आणि हे नाही का आज वांदायला जाणार आहे यांच्या होणाऱ्या बायकोसाठी. आणि हे आपले भूषण सर, भूषण सर जरा तोंड दाखवता का, आधीच दिसत नाहीये तुम्ही आम्हाला. आणि आजचा shoot घेणारे भूषण सर. तर भूषण सर तुमचे एक्सप्रेशन सांगा नक्की, म्हणजे कसं वाटतंय आज तुम्ही आमचा shoot घेणार आहे तर?
कसं म्हणजे तुम्हाला काय चांगलं वाटतंय?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. एक्साइटेड.
बरं, कशी दिसती मी?
खूप छान दिसतेस.
आणि तुमचा मित्र?
मित्र पण खूप छान दिसतोय.
चला मग शूट स्टार्ट करू.
चला
तुम्ही खाऊन घेता का पहिले का शूट करून घ्या?
चला.
पाना आहे तिला काय इथं पाय दोन मी असं ऑर्डर. हा, कसं कसं करणार तू? काय कॉन्सेप्ट
कॉन्सेप्ट काय सांगा लगेच.
तू कुठं काय
काही पिन काय
या असं एवढ्या येड्या नको.
जरा हे इकडे पाहिजे, इकडे सिम्पल सिम्पल शूट दाखवतोय तुला मी.
काय रे, घेऊ पुढे घेऊ.
हा, इथं बैस. खाली बघ,
हम्म.
परत एकदा. कसं येऊ मला सांग, असं येऊ?
नाही रे, शूट साठी काय
हा, ready, one two.
wait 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 wait
हा, ब्राईटनेस आता डोळा बंद करा. झालं ब्राईट.
पच्चीस तोले का देखो,
okay, one.
इसमें तेरा पूरा घर चला जाएगा. तुला म्हणते भूषण, पच्चीस तोले का इसमें तेरा पूरा घर चला जाएगा.
अरे तू व्हिडिओ साठी लक्ष द्या आधी. चक्कर येऊन पडलेली बाई त्या डोक्यात पडली.
हे बघा, असं येतो मी. हे बघा.
इतकं नको रे, माझा फोन पडतो.
कोण आपण शेतूतला का?
हा हा, रेडी का?
नाही, सायग्रामचाच कॅमेरा आपल्याकडे.
मी
One one two three start.
हा करा
काय गप्पा मारणार तुम्ही, काय पण का?
थोडस मारा येईल.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, किती सुंदर लोकेशन आहे. पूर्ण एकदम असं घरा टाईप सारखं, जे की तुम्ही कोणता पण शूट करू शकता इथे. दिवाळीचा, मकरसंक्रांतीचा किंवा गुढीपाडव्याचा खूप छान छान शूट होतील आणि खूप छान लोकेशन आहे आणि वेगवेगळे सेट पण आहे.
सिंगल सिंगल काढून घेतो मी. बॅग कुठे ठेवला?
कपल टाईप जो शूट केला होता आम्ही मकर संक्रांतीचा दोघा जणांचा, तर मग तो झालाय ऑलरेडी.
आमचा एक आमचा एक बीटीएस.
आता माझा सिंगल करायचा आहे मला.
तर चला आता
आमचा एक बिल, आमचा एक
A few moments later.
So guys, त्या ड्रेसवरचा आपला शूट झालेला आहे आणि आता मी हा असा काही ड्रेस वेअर केला आहे, तर ह्या ड्रेसवरती चल आता आपण शूट करून घेऊ. आणि हा बिचारा तर फोनमध्येच गोंग असतो कधी पण. गाईज, आम्ही रेड ड्रेसवरती शूट केला आहे आणि खूप गडबडी गडबडीत केला, कारण की सनलाईट जाणार होता आणि ते आउटडोअरचे ना, त्याच्यामुळे खूप फास्ट केला. तर मला काही तुम्हाला दाखवणं एवढं पॉसिबलच नाही झालं ते शूट करताना.
हे असे
तर तिकडे सरांची एडिटिंग चालू आहे, चला तुम्हाला दाखवते. जी इकडे एडिटिंग चालू आहे फोटोची, कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
फोटो बी दाखवून द्यायचा होता.
हा फोटो बघ कसा आला तर. हा आलाय आमचा फोटो, म्हणजे अगोदर होता वेगळा, एडिट केल्याच्या नंतर अगोदर असा दिसत होता आणि एडिट केल्याच्या नंतर असा दिसतोय. बघा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. ड्रेस ड्रेस चेंज केलाय आता आणि खूप फास्ट फास्ट झाला. आता इंडोर शूट करतोय आम्ही, जो की ऑफिसचा सेटअप आहे इथं लावलेला. तर चला शूट करून घेऊ आता. मी दाखवू तर शकत नाही शूट करताना, कारण की आमच्यासोबत अजून खूप सारे जण नाही आहेत. तर सो पिक्सल टाउनचे ओनर कसे बसले थाटात चेअरवरती.
हाय,
आता वाटतंय की जरा तुमचं आहे म्हणून हे सगळं
तसं काही विषय नाही. आपण ग्राउंड लेवलची माणसं आहे.
सेटअप. बापरे, अजून काही विशेष स्वतःबद्दल?
विशेष काहीच नाही, काहीच नाही, फक्त पिक्सल थांबला या बुकिंग.
हा, आणि आमच्याकडे शूट करा का. तर आपला शूट ऑलरेडी ऑलमोस्ट झालाय आणि इकडच्या साईडला ना लायब्ररी बघा, छोटीशी लायब्ररीचा सेटअप लावलेला आहे, तो खूप छान आहे. मी पण नाही काही इथं दोन तीन फोटोज काढले, जे की तुम्ही माझ्या पेजवरती बघणारच आहेत कसे येते. तर चला आता कुठं कुठं बाकी तुम्हाला दाखवते. आणि सेटअप आहे किती छान आहे, किती सुंदर, तुम्ही बघू शकता. आणि इकडच्या साईडला सुद्धा सेटअप आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे, खूप सारे सेटअप आहे. सो गाईज, ह्या ड्रेसवरती मला शूट करायचा होता तो तर ऑलमोस्ट झाला आहे, लोकेशन होतं, सेटअप होतं, तर शूट आपला ह्या ड्रेसवरचा झाला आहे. तर चला आता जाऊ घरी. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्यांनी पण आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पटकन जा, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण ब्लॉग न स्किप करता बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला, हक्काच्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Thank you so much, love you, bye.